मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना गुरुजींना घरी बोलावून घेते आणि म्हणते, आमच्या घरावर गेली कित्येक दिवस झालं नुसती संकटं येत आहेत, घरातील वातावरण पूर्णपणे बिघडून गेलंय आणि आता तर आमची सूनसुद्धा गायब झाली आहे, म्हणूनच तुम्हाला बोलावून घेतलंय. त्यावेळी पूर्णाजी आता म्हणतात, गुरुजी ही अर्जुन आणि प्रतापची पत्रिका आहे, ह्या पत्रिका पहा आणि काय बिनसलंय ते अगोदर आम्हाला सांगा, काय कळतच नाही या दोघांमध्ये नक्की काय झालंय. आता प्रियामध्येच म्हणते की गुरुजी काही उपास तापास करायचे असतील ना तर मला सांगा, कारण आमची सायली कर घरी यावी यासाठी मी उपवास करायला तयार आहे. हा प्रताप म्हणतो, तन्वी तुझी इच्छा आहे ना, मग सायली नक्कीच घरी येईल, मग पूर्णाईची किंवा माझी इच्छा असो किंवा नसो. त्यावेळी प्रिया म्हणते की मामा, सायली कशीही वागो पण आपण आपली माणुसकी कधीही सोडायची नाही. त्यानंतर कल्पना विचारते, पत्रिकेत जर काही दोष असेल तर आम्हाला सांगा. त्यावेळी गुरुजी म्हणतात की पत्रिकेमध्ये काहीही दोष नाहीये, फक्त देवाचं दिवसभर नामस्मरण करा, सगळं काही ठीक होईल. विमल म्हणते, आमच्या पूर्णाजी या दिवसभर जप करत असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हा जप वेगळा आणि नामस्मरण वेगळं, कल्पना तू दिवसभर नामस्मरण कर, तेव्हा ठीक आहे असं ती म्हणते. काही वेळानंतर अश्विन सारखा अर्जुनला कॉल करत असतो. अस्मिता म्हणते, अरे अश्विन, लागला की नाही अर्जुनला कॉल, की आता दोघे नवरा बायकोही गायब आहेत. तेव्हा अश्विन म्हणतो, लागतोय कॉल पण अर्जुन दादा रिसीव्ह करत नाहीये. तेवढ्यातच अर्जुन आणि सायली दारात येऊन उभे राहतात. आता सायली सर्वांकडे पाहते आणि कल्पनाला आवाज देत आई असं म्हणते. तेव्हा कल्पनाला आता खूप आनंद होतो. ती म्हणते, सायली तू आलीस असं म्हणून ती तिच्याकडे धाव घेते. तर पूर्ण आजींना देखील आनंद होतो. त्या 2-3 वेळा म्हणतात, सायली आली म्हणून त्या देखील सायलीकडे आता पाहत राहतात. कल्पना पटकन पुढे जाते आणि सायलीला मिठी मारते. प्रिया आणि अस्मिताला धक्का बसतो, कारण त्या दोघींनी जो प्लॅन केलेला असतो तो पूर्णपणे फेल झालेला असतो. त्याचवेळी आता इकडे अस्मिता म्हणते, प्रिया ही सायली तर आली आणि पूर्णाजीने दागिन्यांबद्दल तिला विचारलं तर मग काय करायचं? तेव्हा प्रिया म्हणते, काही कळतच नाही. तर म्हणून ती मनातल्या मनात विचार करू लागते की साक्षीच्या तावडीतून ही सायली सुटलीच कशी, आता माझी पूर्णपणे वाट लागणार आहे, हे किडनॅपिंग प्रकरण माझ्याच अंगावर शेकलं नाही म्हणजे बरं होईल. इकडे अश्विन विचारतो, वहिनी तू बरी आहेस ना, कुठे होती? सायली म्हणते, सांगते मी नंतर सर्व. त्यावेळी कल्पना आता म्हणते, सायली अगं बरं झालं तू आलीस, माझ्या मनात काय काय विचार येत होते तुला कसं सांगू. त्यावेळी आता सायली म्हणते, तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत आणि जिच्या पाठीशी तिची आई उभी असते ना त्या मुलीला कोणताही कधी त्रास होत नाही. त्यावेळी अर्जुन कल्पनाला म्हणतो, अगं मम्मा आता नुसती बघतच राहणार आहे का, ती खूप दमली आहे, तिला आतमध्ये तर येऊ दे. त्यावेळी कल्पना हो म्हणते आणि प्रियाला म्हणते, अगं मी तू भाकर तुकडा आणतेस का जरा, मला सायलीवरून ओवाळून टाकायचा आहे असं म्हणून ती तिला एका क्षणातच मोलकरीण बनवून टाकते.
आता कल्पनाने काम सांगताच प्रियाला जरा आश्चर्य वाटतं. ती म्हणते, मी घेऊन येऊ का? विमल म्हणते, राहू द्या ना वहिनी, मी घेऊन येते. कल्पना म्हणते, विमल तू नको, तन्वी घेऊन येईल ना. तर आता प्रिया लगेच औक्षणाचं ताट घेऊन येते. तेव्हा कल्पना लगेच सायलीवरून भाकर तुकडा ओवाळून टाकते आणि सायलीचं औक्षण देखील करते. सायली आता कल्पनाचा आशीर्वाद. सर्वजण घरात येतात तेव्हा कल्पना लगेच तिला गुळपाणी देते आणि मग पूर्णाजी विचारतात, ही कुठे सापडली? त्यावेळी प्रताप देखील विचारतो, अरे अर्जुन, हा काय प्रकार आहे नक्की? अरे आपल्या घरात हे असं कधीही घडलेलं नाहीये, त्यामुळे ही कुठे होती मला अगोदर सांग. त्यावेळी कल्पना देखील विचारू लागते, अरे अर्जुन, नक्की हा काय प्रकार आहे? सायली तुला कुठे सापडली? त्यावेळी सायली आता सर्व सांगू लागते, मी बेलाची पानं आणण्यासाठी मार्केटमध्ये गेले होते. पुढे आता ती काही सांगणार असते तेवढ्यातच अर्जुन म्हणतो की एक मिनिट सायली, तू खूप दमली आहेस, मी सर्वांना सांगतो. तो आता म्हणतो, सायली मार्केटमध्ये जे मंदिर आहे ना त्या पाठीमागे बेशुद्ध अवस्थेत सापडली. आता हे ऐकताच प्रियाला धक्का, हे ऐकताच घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे महिपतला चैन पडत नसते, तो सारखा त्याच्या गुंडांना कॉल करत असतो. तेव्हा नागराज म्हणतो की अरे सायली अजून राजस्थानामध्ये पोहोचण्यासाठी खूप वेळ आहे, तर आपली खूप पिऊन होईल. तेव्हा साक्षी म्हणते, अण्णा रिलॅक्स, सायली नावाचा काटा तर दूर झाला आहे ना. तेव्हा महिपत म्हणतो, तसं नाही, या विकीला मी किती वेळा कॉल केला आहे पण तो एकही कॉल रिसीव करत नाही आहे. असं का करत असेल बरं तो, कळत नाही आहे. मध्येच कुठे जर पोलिसांचं चेकिंग वगैरे लागलं ना तर पूर्ण वाट लागणार आहे. त्यावेळी नागराज म्हणतो, त्या सायलीला राजस्थानामधील आश्रमात पोहोचेपर्यंत कुठलंही चेकिंग वगैरे लागायला नको, नाहीतर मलाच त्या आश्रमात जावं लागेल आणि तुम्हाला जेलमध्ये खडी फोडायला जावं लागेल. हे प्रताप विचारतो, पण सायली मंदिरात पोहोचलीच कशी? तेव्हा अस्मिता म्हणते, तिचा पळून जाण्याचा प्लॅन हा फेल झाला असेल ना म्हणून. वेळी सायली म्हणते, मी पळून का जाईल? अहो मी मार्केटमध्ये जेव्हा गेले ना तेव्हा माझ्यावर हल्ला झाला. हे ऐकता सर्वांना धक्का बसतो. प्रिया तर पूर्णपणे घाबरून जाते. अश्विन विचारतो, असा कसा हल्ला झाला वहिनी तुझ्यावर? सायली आता सर्व सांगून टाकेल या भीतीने अर्जुन म्हणतो, एक मिनिट मी सांगतो. मार्केटमध्ये खूप गर्दी होती ना, मग चोराने मागून येऊन मागच्या साईडने सायलीवर हल्ला केला आणि तिची पर्स व मोबाईल घेऊन तेथून पळून गेले. तर सायली बेशुद्ध पडली असेल, मग तो चोर सायलीला मंदिराच्या पाठीमागे सोडून गेला असेल. त्यावेळी सायली, तुला जास्त लागलं तर नाही ना गं, चोरांनी मारलं तर नाही ना? कल्पना काळजीने विचारते. तर अस्मिता म्हणते की पर्समध्ये किती पैसे होते ते सांग बरं. अश्विन म्हणतो, तिचा जीव वाचला हे महत्त्वाचं नाही आहे का? पैशांचं काय पडलंय तुला? प्रिया तर डोक्याला हातच लावता मनातल्या मनात विचार करू लागते, म्हणजे सायली आणि अर्जुनला माहीतच नाही की सायलीला नक्की कुणी किडनॅप केलं होतं.
अश्विन म्हणतो, पण CCTV कॅमेरामध्ये काल तसं काही दिसलं नाही. अर्जुन म्हणतो, मंदिराच्या फ्रंट साईडने कॅमेरा आहे, बॅक साईडने नाही. त्याच संधीचा फायदा त्या चोराने घेतला. त्यानंतर पूर्ण आजी म्हणतात, अर्जुन हे झालं बाहेरच्या चोरांचं, पण घरातल्या चोरांचं काय रे? माझे दागिने पूर्ण गायब आहेत. त्यावेळी प्रिया आता खूप घाबरते आणि म्हणते, ते काय आहे ना पूर्ण आजी, मला दाखवण्यासाठी म्हणून अस्मिताने सर्व दागिने तिच्या रूममध्ये घेऊन गेली आणि मग तिच्या लक्षात राहिलं नाही की ते दागिने तिच्याच रूममध्ये आहेत. खरं तर अस्मिताची चूक आहे, सर्व काही अस्मिताची चूक आहे हे दाखवून प्रिया नामानिराळी होते. अर्जुनला खूप राग येतो. जण तिच्याकडे रागात पाहू लागतात. तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता मी आता तुझ्याकडे बघतेस थांब. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, मी नंतर बघते तिच्याकडे. कल्पना, आता कालपासून आपल्या सर्वांनाच खूप त्रास झालाय, त्यामुळे आपण आराम करूयात. इकडे सर्वजण सायलीला म्हणतात, आता तू आराम कर. अर्जुन तिला आता रूममध्ये घेऊन येतो, गरम पाण्याचा टब आणतो आणि तिचे पाय त्यामध्ये ते ठेवायला सांगतो. सायलीला आता खूप रिलॅक्स वाटू लागतं. मग नंतर तो सायलीचा हात हातात घेतो आणि तिच्या जखमेवर तो मलम लावतो. सायली खूप प्रेमाने त्याच्याकडे आता पाहू लागते. दोघेही एकमेकांकडे पाहत असतात. सायलीला खूप आनंद झालेला असतो की अर्जुन किती प्रेमाने माझी काळजी घेतोय. तेवढ्यातच तिथे आता अश्विन, विमल आणि कल्पना हे तिघेही येतात. अश्विनने सायलीसाठी शहाळं आणलेलं असतं, तर कल्पनाने सूप बनवलेलं असतं, तर गरमागरम खिचडी विमलाने तिच्यासाठी बनवून आणलेली असते. ते तिघेही म्हणतात, हे घे अगोदर. अर्जुन म्हणतो, आता हे काय कॉम्बिनेशन आहे? थांब मम्मा, अगोदर मी तिला सूप भरवतो. असं म्हणून तो सायलीला आता सूप भरवत असतो. त्याचवेळी हे तिघेही त्या दोघांकडे पाहतात आणि गालातल्या गालात हसतात. तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा मला असं वाटतंय आपली इथे गरज नाही, उगीच कबाब में हड्डी नको. आता सायली लाजू लागते, तर ते तिघेही तिथून जातात. इकडे नागराज म्हणतो, अरे तुझ्या त्या माणसांना कॉल कर ना. तेव्हा फोन करून करून आता बोटं झिजायला लागली आहे असं महिपत म्हणतो आणि खूप टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यातच आता साक्षीच्या मोबाईलवर प्रियाचा फोन येतो. तेव्हा इथे मला टेन्शन आहे आणि तू कशाला फोन करतेस असं साक्षी तिला म्हणते. तेव्हा ही न्यूज ऐकून तुला ना चक्क फिटच येईल असं प्रिया म्हणते. तेव्हा मला तुझी न्यूज ऐकायचीच नाही आहे असं आता साक्षी म्हणते आणि फोन ठेवणार असते. प्रिया म्हणते, न्यूज सायलीबद्दल आहे. तेव्हा साक्षी खूप घाबरते आणि ऐकू लागते. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, तुला माहिती आहे का घरातील सर्वजण तू आल्यामुळे किती खुश आहेत? सायली म्हणते, हो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, माझं तर लाईफच थांबलं होतं, म्हणजे मी तुम्हाला खूप मिस केलं. सायली आता त्याच्याकडे बघतच राहते आणि म्हणते, नक्की काय मिस केलं?
अर्जुन आता तिच्याकडे पाहत तिला सांगतो, तुमच्या हातची स्ट्रॉंग कॉफी, त्याचबरोबर ते कमी स्पायसी पोहे, हे सर्व काही मिस केलं. आणि अजून एक सांगू, तुम्ही मला सारखं म्हणता ना, सर तुम्ही हे करू नका, सर तुम्ही डबा घेऊन जा, नाश्ता करून जा, सर किती पसारा घालून ठेवला इथे, हे सर्व काही मिस केलं. सायली म्हणते, पण मी आता तुम्हाला नाही काही बोलू शकत, कारण माझ्या अंगात तेवढी ताकदच नाही आहे, पण मी तुमच्यासाठी एक छानशी स्ट्रॉंग कॉफी नक्कीच बनवू शकते, घेऊन येते हा तुमच्यासाठी कॉफी. असं म्हणून ती चाललेली असताना अर्जुन तिचा हात पकडून तिला खाली बसवतो. त्यावेळी सायली आता त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रिया पूर्ण आजीला विचारते, सायली घरी आली ते खरं, पण लाडक्या बायकोसाठी अर्जुनने अजून पोलीस कंप्लेंट का केली नाही? पूर्ण आजी म्हणतात, हो ना, सायली नव्हती तेव्हा सैरभैर झाला होता आणि आता गप्पा बसलाय. अर्जुन म्हणतो, मी ॲक्शन तर घेणारच आणि सायलीला ज्याच्यामुळे त्रास झालाय ना त्याला मी शिक्षा तर देणारच आहे. आता प्रिया खूप घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.